नमस्कार, मी Rahul Kulkarni. सध्या घडत असलेली घडामोड ही पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातली असली तरी त्या घडामोडीचे वेगवेगळे कांगोरे आहेत. आणि मी नेहमी पाकिस्तानचा अभ्यास करत असताना, कारण काही पुस्तकं पाकिस्तानवरची मी वाचली आहेत आणि पाकिस्तानचं आकलन करत असताना वेगवेगळे आपल्या देशांतर्गत असलेले मुद्दे, कारण इथल्या अल्पसंख्याकांचा दृष्टिकोन, त्यांची काश्मीरविषयक असलेली भूमिका, फाळणीच्या वेळी जे काही ठरलं होतं ते. पण सद्यस्थितीमध्ये पाकिस्तानबरोबरच्या आपल्या संबंधाचे बरेच कोन आहेत. एक कोन आहे तो पाकिस्तान अफगाणिस्तान ह्या संबंधाचा आणि भारत आणि अफगाणिस्तान या संबंधाचा. दुसरा कोन जो आपल्याला ज्ञात आहे तो आहे पाकिस्तान आणि चीनच्या संबंधाचा आणि आपल्या आणि चीनच्या संबंधाचा. तिसरा कोन आहे तो अमेरिका आणि पाकिस्तानच्या संबंधाचा आणि आपल्या आणि अमेरिकेच्या संबंधाचा. पण ह्या सगळ्या संबंधामध्ये एक अलीकडच्या काळात आपला आणि अफगाणिस्तानचा वाढत असलेला जो सौहार्द आहे त्याची काही ना काहीतरी महत्त्वाची भूमिका असते. आणि म्हणून पाकिस्तान जेव्हा बलुचिस्तान प्रांतामध्ये 31 तारखेपर्यंत इंटरनेट बंद करून आणि खास करून अमेरिकेनं अलीकडच्या काळामध्ये पाकिस्तानच्या प्रेमापोटी घेतलेल्या भूमिकेमुळं ज्या राष्ट्रानं ह्या जगात कायम दहशतवाद पोचला अशा राष्ट्राला जेव्हा दहशतवादी गटाचं उपाध्यक्षपद दिलं जातं, म्हणजे दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठीचं, तेव्हा एक वेगळ्या पद्धतीचं बळ मिळतं आणि त्या बळाचा वापर करून पाकिस्तान हे त्यांच्या बलुचिस्तान प्रांतामध्ये तिथे असलेल्या स्वातंत्र्यवीरांना दडपण्यासाठी एक मोठी लष्करी कारवाई सुरू करतं आहे. केलीच आहे त्यांनी खरं म्हणजे, आणि ती कारवाई 31 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. आता असं आहे की पाकिस्तानच्या अंतर्गत राजकारणामध्ये पंजाब प्रांताचं वर्चस्व कायम मोठं राहिलंय. जसं मी बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशच्या युद्धाची 50 वर्ष, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं त्यांचं स्वातंत्र्य युद्ध आणि आपल्यासाठी मात्र पाकिस्तानची जी मुजोरी सुरू होती आणि 1-1.5 कोटी लोक हे बांगलादेशमधनं विस्थापित होऊन भारतामध्ये येत होते आणि त्यामुळे जी दुष्काळी परिस्थिती असताना अधिकचा ताण भारतावरती आला होता, तर त्या ताणामागं एक मुख्य कारण होतं ते म्हणजे पंजाबी लोकांचा डॉमिनन्स. पाकिस्तानच्या राजकारणामध्ये पंजाबी लोक हे स्वतःला वरिष्ठ समजतात आणि म्हणूनच बांगलादेशमध्ये जेव्हा तिथल्या तेव्हाच्या राजकीय पक्षाला इकडच्या म्हणजे आत्ताच्या पाकिस्तानपेक्षा चांगलं राजकीय बळ मिळालं आणि तेच सत्ताधीश होणार होते, पंजाबी लोकांना वाटलं की असं कसं काय चालेल, आणि मग त्यांनी तिकडच्या लोकांचा राजकीय अधिकार आणि सत्तेचा अधिकार नाकारला आणि मग तिथे पाकिस्तानच्या फाळणीची बीजं रोवली गेली. आत्ता बलुचिस्तानमध्ये जे काही होत आहे ते पण असंच आहे. पण ते का आहे, तर पंजाबमध्ये असलेल्या पंजाबींना असं वाटतं की आपला अधिकार आहे सगळ्या पाकिस्तानावरती राज्य करण्याचा. आत्ताचे त्यांचे विद्यमान पंतप्रधान हे पंजाबीच आहेत आणि त्यांच्या एकूणच असेंब्लीमध्ये, त्यांच्या एकूणच सभागृहामध्ये पंजाबी लोकांचा डॉमिनन्स खूप जास्त असतो. आता या पार्श्वभूमीवरती जेव्हा बलुचिस्तानमध्ये ही सगळी कारवाई सुरू आहे, तर ती आपल्याला शांतपणे समजून घ्यायला हवी, कारण त्याच्या मागे पाकिस्तानचा आरोप आहे की भारताचा वाटा आहे. काय झाले बघा, पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतामध्ये सध्या तणावपूर्ण परिस्थिती आहे, कारण सुरक्षा दलांनी त्यांच्या दृष्टीनं जे दहशतवादी आहेत त्यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली आहे. यासोबतच सुरक्षेच्या कारणास्तव मोबाईल आणि इंटरनेट सेवा बंद करण्यात आल्या आहेत. आता याच्यामध्ये काय झालंय की पाकिस्तानच्या सुरक्षा दलानं अफगाणिस्तान सीमेजवळील बलुचिस्तानच्या झोब जिल्ह्यातील सांबाजा भागात 7 आणि 8 ऑगस्टला मध्यरात्री 33 दहशतवाद्यांना ठार केलं त्यांच्या दृष्टीनं, तर 8 ते 9 ऑगस्टच्या रात्री आणखी 14 दहशतवादी मारले गेले. या कारवाईत मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र, दारुगोळा आणि स्फोटकं जप्त करण्यात आली. बघा, अफगाणिस्तान हे पठाणी राष्ट्र आहे, धर्मानं इस्लाम मानणारं राष्ट्र आहे. त्या राष्ट्राचा पाकिस्तानबरोबर अजिबात सौहार्द नाही आहे. तिथे त्यांचा संघर्ष सुरू आहे. भारत आणि अफगाणिस्तान संघर्षामध्ये कंधार विमानाच्या अपहरणाच्या वेळचा जो बिघडलेला आपला भाव होता अफगाणिस्तान बरोबरचा, तो हळूहळू सुधारतोय. भारतानं अफगाणिस्तानला राजनैतिक मान्यता दिलेली आहे, पण आपण खुल्यापणानं तिकडच्या पूर्वीच्या दहशतवाद्यांबरोबर चर्चा करत नाही आहोत. आता एक असे संबंध आहेत की पाकिस्तानचं मत असं आहे की अफगाणिस्तानच्या माध्यमातून भारत ह्या बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य सैनिकांना मदत करतो आहे आणि म्हणून तिथे कायम आमच्या विरोधामध्ये काहीतरी काहीतरी घडते. आता काय घडते बघा, फिटना अल ख्वारीज गट, इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन म्हणजे ISPR च्या नुसार ही जी काही पाकिस्तानच्या लष्करानं कारवाई सुरू केली आहे ती फिटना अल ख्वारीज या भारत प्रायोजित दहशतवादी गटाविरोधात आहे आणि पाकिस्तानच्या सीमेवरती यातले काही लोक जे घुसखोरी करतात त्यांच्या विरोधात आहे. आला की नाही इथे भारत? म्हणून मी म्हटलं की पाकिस्तान आणि भारताच्या संबंधामध्ये आपण जेवढ्या सरळपणे ते संबंध बघतो आणि त्याचा तणाव बघतो तसं नसतं. पाकिस्तानला असं वाटतं की बलुचिस्तानमध्ये भारताच्या मदतीनं काहीतरी दहशतवादी कारवाया सुरू आहे. सध्या सांबाजा आणि आसपासच्या भागात सॅनिटायझेशन ऑपरेशन असं त्यांनी त्याला नाव दिले, ज्यामुळं संभाव्य दहशतवाद्याचा ते त्यांच्या दृष्टीने असलेला शोध घेत आहेत. बलुचिस्तान सरकारनं सुरक्षेच्या कारणास्तव 31 ऑगस्ट 2025 पर्यंत संपूर्ण प्रांतामध्ये डेटा आणि इंटरनेट सेवा बंद केलेली आहे. बलुचिस्तान सरकारचे प्रवक्ते शाहिद रिंद त्यांचं मी स्टेटमेंट वाचलं की दहशतवादी समन्वय आणि माहिती आदान प्रदान करतात इंटरनेटचा वापर करून. आपण पण तसंच केलं होतं काश्मीरमध्ये, पण आपल्यात आणि त्यांच्यात मूलभूत काय फरक आहे तो मी तुम्हाला सांगेन आणि म्हणून आम्ही हे बंद केलं. आता काही इंटरेस्टिंग नाव आहेत बघा, पाकिस्तानच्या कोणत्या कोणत्या बलुचिस्तानच्या या भागामध्ये त्यांचा संघर्ष सुरू आहे. कोहलू, चमन, किला अब्दुल्ला, पिशिन, लोरालाई हे नाव तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल, जियारत, किला सैफुल्ला, नुश्की, हरनोई, केच, पुंजगूर, ग्वादर हे नाव तुम्ही अनेक वेळेला ऐकलं असेल, खुजदार आणि झोब या सगळ्या जिल्ह्यामध्ये इंटरनेट सेवा बंद आहे. आता अर्थातच तिथे 85 लाख लोक राहतात, त्याच्यामध्ये विद्यार्थी आहेत, व्यापारी आहेत आणि त्यांना या सगळ्या बंदीचा मोठा परिणाम झालेला आहे. बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मी हे नाव लक्षात ठेवा. बंडखोर गटानं एका पाठोपाठ एक मोठे हल्ले करायला सुरुवात केली होती आणि खास करून ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला या बलूच लिबरेशन आर्मीनं भारताला संपूर्ण पाठिंबा दिला होता. आणि जर ऑपरेशन सिंदूर आणखी काही काळ सुरू राहिलं असतं तर मी ज्या आत्ताच्या दोन नावाचा उल्लेख तुम्हाला केला, खास करून ग्वादर जे बंदर आहे तिथे बलूच आर्मीच्या मदतीनं ह्या लोकांनी तिथल्या पाकिस्तानच्या लष्कराच्या विरोधामध्ये मोठा उठाव केला असता. एकीकडे भारत पाकिस्तान संघर्ष सुरू आहे आणि दुसरीकडे देशांतर्गत त्यांना मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागला असता. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प जे सांगतायत की मी माझ्या एका फोन कॉलमुळं ते युद्ध थांबलं, त्याच्यापेक्षा काल आपल्या हवाई दल प्रमुखांनी सांगितलं की आम्ही एकूण त्यांची 6 विमानं पाडली, त्याच्यामध्ये 5 लष्करी आणि एक त्याहून अधिक सॉफिस्टिकेटेड असलेलं असं जे 6 विमान पाडलं, त्याबरोबर BLA Baloch liberation आर्मीचं जे बलुचिस्तानमध्ये सध्या सुरू असलेलं ऑपरेशन आहे तोही भाग महत्वाचा आहे. आता एकूण 3 त्यांनी केलेले हल्ले महत्वाचे कसे आहेत तुम्हाला सांगतो. 5 ऑगस्ट 2025ला मस्तुंग जिल्ह्यात या बलूच लिबरेशन आर्मीनी स्फोटांनी भरलेल्या वाहनावरती हल्ला केला, ज्यामध्ये एक लष्करी अधिकारी आणि 2 सैनिक मारले गेले. त्यासोबत मार्च 2025 मध्ये तुम्हाला आठवत असेल तर 3 दिवस ते ऑपरेशन सुरू होतं. रेल्वे चालली आहे आणि त्याच्यावरती ह्या स्वातंत्र्यवीरांनी हल्ला केला, त्याच्यामध्ये पाकिस्तानचे अनेक अधिकारी आणि सैनिक मारले गेले होते. जवळपास हा आकडा पाकिस्तानच्या सैनिकांनी अधिकृतपणे 31 आमचे सैनिक आणि जवान मारलेत असं म्हटलंय. त्यासोबत क्वेट्टा, आपल्याला आठवतं की क्वेट्टा हे नाव लगेच लक्षात येतं. नोव्हेंबर 2024 मध्ये क्वेट्टा रेल्वे स्टेशनवर आत्मघाती हल्ला करण्यात आला, ज्याच्यामध्ये 28 पाकिस्तानी सैनिकाचा समावेश होता. आता ह्या सगळ्या कॉन्फ्लिक्टमध्ये बलूच लोकांचं काय म्हणणं आहे आणि ते भारताप्रती का त्यांचा प्रेमाचा भाग आहे? एकतर आपला पूर्वीचा आता बरा इतिहास तुम्ही काढाल तर तो जो गांधार प्रांत होता, जिकडनं आपल्या महाभारतामध्ये बरेच संदर्भ गांधार प्रांताचे येतात, द्रौपदी गांधार प्रांताचीच. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तर दृष्टिकोन अफगाणिस्तानासह स्वतंत्र भारत वगैरे आहे. त्यातली फक्त एकच छोटीशी गोम आहे की ज्या धर्माबद्दल त्यांना तिरस्कार आहे त्या धर्माचं इथे या प्रांतामध्ये संपूर्ण हिंदुस्थान जो त्यांनी दृष्टीपथात ठेवलाय तर तिथं ते प्राबल्य वाढेल हा भाग ते विसरतात. पण या बलूच लोकांना असं वाटतं की आमच्या प्रांतामध्ये प्रचंड गरिबी आहे. तुम्ही आमची नैसर्गिक साधन संपत्ती, जसं आपल्याकडचं ओडिसासारखं राज्य आहे किंवा महाराष्ट्रामध्ये गडचिरोली, विदर्भातला बराचसा भाग जो आदिवासी भाग आहे, त्या भागामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती खूप जास्त आहे. अलीकडे त्या साधन संपत्तीला आपण मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरणासाठी वापरायला सुरुवात केली आहे. पण बलूच लोकांना असं वाटतं की आमचा सगळ्यात मोठा प्रांत पाकिस्तानातला, आमच्याकडे सगळ्यात जास्त नैसर्गिक साधन संपत्ती आणि आम्हीच सगळ्यात गरीब. हा खरा संघर्षाचा धागा आहे आणि म्हणून ते भारतासारख्या राष्ट्राकडे मदतीची आस लावून असतात. इथे पाकिस्तानच्या ह्या प्रांतामध्ये चीनची घुसखोरी आहे. तो जो पाकिस्तान चीन इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, ज्याला CPEC, चीन पाकिस्तान इकॉनॉमिकल कॉरिडॉर असं म्हणतो, तर या कॉरिडॉरच्या माध्यमातनं चीननं ग्वादर बंदर आणि त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली. मधल्या काळामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांनी चीनच्या दोन अभियंत्यांना आणि काही त्यांच्या कामगारांना मारलं होतं. त्यामुळे चीनला सुद्धा असं वाटतं की तिथे जे काही सुरू आहे ते थांबवायला हवं आणि अधूनमधून ते भारतावरती ह्या संदर्भामध्ये काही कटाक्ष टाकत असतात. बलुची लोकांना असं वाटतं की CPEC आणि ग्वादर बंदर हे 65 अब्ज डॉलरच्या चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आमच्या लोकांना काहीच फायदा होत नाही. जो काही फायदा होतो आहे ती खनिज संपत्ती तुम्ही आमचीच ओरबडून घेत आहात आणि आम्हाला मात्र तुम्ही गरीब करत आहात. या कारणामुळं खरं तर हा संग्राम सुरू आहे. त्यांना स्वतंत्र बलुचिस्तान हवंय आणि भारताचा उघड जरी नसला तरी स्वतंत्र बलुचिस्तानला निश्चितपणे पाठिंबा आहे. भारतानं स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामध्ये जो निर्णायकी विजय मिळवला त्याच्यामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि आता शक्यता अशी आहे की बलुचिस्तानचा हा जो वाढता संघर्ष आहे तो बघता बलुचिस्तान सुद्धा स्वतंत्र होईल आणि त्याच्यासाठी भारतासारख्या राष्ट्राची उघड आणि छुपी मदत त्यांना फायदेशीर ठरेल. बलूच राष्ट्रवादी प्रांतातली खनिज संपत्ती, त्याच्यामध्ये गॅस, तेल आणि युरेनियम आणि ग्वादर बंदर यावर आमचा वाटा असायला हवा, आमचं नियंत्रण असायला हवं, असं या इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि मानवाधिकाराच्या संदर्भामध्ये जेव्हा अमेरिका आणि इतर राष्ट्र काश्मीरबद्दल बोलतात त्यावेळेला ती बलुचिस्तानकडे मात्र डोळेझाक करतात. बलूच बंडखोर आणि विशेषतः महरंगू बलूच ह्या एक महिला कार्यकर्त्या आहेत. त्यांचे अनेक उत्तम असे इंटरव्ह्यूज तुम्हाला वेगळ्या आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये बघायला मिळतील. त्या BBCसह वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय संस्थांच्या उत्तम कार्यासाठीचं मानांकन त्यांना मिळालेलं आहे. या लोकांनी सांगितलंय की पाकिस्तानी लष्कर आमच्या विरोधामध्ये प्रचंड अत्याचार करतंय, अचानकपणे लोक नाहीशी होत आहेत, नियमबाह्य पद्धतीनं हत्या सुरू आहेत आणि दडपशाही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या राष्ट्राची आमच्या राष्ट्रासाठी वेगळ्या पद्धतीचं स्वातंत्र्य हवं आहे आणि ते स्वातंत्र्य आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा हा जो संघर्ष आहे तो चालूच ठेवणार आहे. या संघर्षामध्ये आत्ता एक महत्त्वाची गोष्ट घडती आहे आणि त्या गोष्टीमध्ये भारत, चीन, अफगाणिस्तान, अमेरिका अशा वेगवेगळ्या राष्ट्रांचा सहभाग आहे. पाकिस्तानमध्ये जे काही घडतंय त्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरती जसे पडसाद उमटतात, तसेच आपल्या देशांतर्गत राजकारणामध्ये आपल्याला माहिती नसलेला हा जो धागा आहे तो आता अधिक व्यापक पद्धतीनं अभ्यासण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण अजित डोवाल हे मधल्या काळामध्ये मध्य पूर्वेतल्या काही भागामध्ये जाऊन अफगाणिस्तानातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांशी म्हणजे तालिबानशी चर्चा करून आले. आणि जेव्हा आपण भारत पाकिस्तानच्या संघर्षामध्ये आपली सीमा प्रतिबंधित केली होती तेव्हा केवळ अफगाणिस्तानमधून आलेले शेंगदाणे, बदाम हे आपण आपल्या देशामध्ये येऊ दिलं. म्हणजेच काय, तर जसं आज श्री नरेंद्र मोदी हे चीनबरोबर जाऊन मैत्रभाव पुढं करतायत, तसंच काहीतरी अफगाणिस्तानबरोबर सुरू आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की देशांतर्गत राजकारणामध्ये जसं राजकीय पक्ष म्हणतात की कोणीच कोणाचा दीर्घकाळ कायमस्वरूपी शत्रू नसतो, तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा कोणताच देश कोणाचाच कायमस्वरूपी शत्रू असत नाही. आणि हेच सध्या बलुचिस्तानच्या माध्यमातून भारताला साध्य करायचं आहे. आणि म्हणून तिथे घडत असलेल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडं आपलं अत्यंत बारकाईने लक्ष आहे. आणि म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. सध्या तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much.